नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी मे 2021ची गणिताची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. गणित विभाग यातला 100 गुणांचा आहे. पाठीमागील सुद्धा अनेक प्रश्नपत्रिका आपण यूट्यूबला सोडवून दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने या सर्व प्रश्नपत्रिकेतला गणित विभाग पाहिल्यास येणाऱ्या 8 फेब्रुवारी रोजी होणारी परीक्षा गणित विभाग तुम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी मार्क्स पाडण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. यातील काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पुढील प्रश्न, 1 ते 100 या संख्यामध्ये किती संयुक्त संख्या आहेत? या ठिकाणी 1 आणि मूळ संख्या अशा एकूण 26 संख्या, 100 मधून वजा केल्या 74 संख्या संयुक्त संख्या आहेत. या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या 25 मूळ संख्या आणि 1 सोडून अशा एकूण 26 संख्या वजा केल्या तर 74 संख्या उरतात, म्हणजे एकूण 74 संयुक्त संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला एक शिवाय विभाजक नसतो, संयुक्त संख्यांना एक शिवाय विभाजक असतो, अशा संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. त्या 74 आहेत. पुढला प्रश्न, रोशनी सकाळी 11:30ला अभ्यासाला बसली व 1:45 वाजता उठली तर तिने किती अभ्यास केला? या ठिकाणी ती सकाळी कितीला बसलेली? 11:30ला अभ्यासाला बसलेली आहे. 11:30, 1:45 वाजता उठली म्हणजे 11:30 ते 12:30 हा एक तास, 12:30 ते 1:30 हा दुसरा तास आणि 1:45 वाजता म्हणजे 1:30 वाजलेत आणि पुन्हा 15 मिनिटांनी ते थांबते, म्हणजे या ठिकाणी हे 2 तास आणि हे 15 मिनिटं, 2 तास 15 मिनिटे तिने अभ्यास केला. अचूक पर्याय नंबर 3. सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या 998 आणि सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या 97 यातील फरक 8 मधून 7 गेले उरला 1, 9 9 गेले 0, 9 9 901. अचूक पर्याय नंबर 2. जिल्हा परिषदेच्या एका शाळेत 120 विद्यार्थ्यांपैकी 60% मुली आहेत. त्याच गावातील खाजगी माध्यमिक शाळेतील 200 विद्यार्थ्यांपैकी 55% मुली आहेत. तर त्या गावात एकूण किती मुली आहेत, किती मुली शाळेत जातात? अत्यंत सोपं आहे मुलांनो. 100 पैकी 60 जिल्हा परिषदेच्या शाळेतील 100 पैकी 60 मुले आहेत तर 120ला किती? या ठिकाणी या 2 शून्य गेल्या म्हणजे 12 गुणिले 7 गुणाकार उरला, 12 संक 72 मुली आहेत जिल्हा परिषदेच्या. आणि खाजगी माध्यमिक शाळेमध्ये 100ला 55 आहेत.
100ला 55. तर 200ला किती? या 2 0 गेल्या, 100 वरच्या 200 वरच्या, 55 दुनी 110. त्या 72 मुली आणि या 110 मुली, पण 72 आणि 110, 2 7 आणि 1 8 1, 182 मुली आहेत एकूण. ओके, अचूक पर्याय नंबर 3. 6,750तून 6,750 म्हणजे 6,750. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल. या ठिकाणी 6,750तून किती वजा केल्यास दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल? म्हणजे दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या 99, म्हणजे 6,750मधून 99 वजा केल्यास उत्तर मिळेल. 10मधून 1 गेला, 10मधून 9 गेला 1, हातच्या दिला 9 1 10, 15मधून 10 गेले उरले 6, हातच्या दिला 7मधून 1 गेला 6, हे 6, 6,651. अचूक पर्याय नंबर 2. ओके, म्हणजे 6,750तून 6,651 वजा केल्यास दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळते 99. अचूक पर्याय नंबर 2. जुलीने पुढला प्रश्न, जुलीने 12 मे ते 26 जून या कालावधीत मनी बँकमध्ये रोज 10 रुपये प्रमाणे जमा केलेली रक्कम आणि त्यात मामाने वाढदिवसाला दिलेले 100 रुपये आणि बाबांनी केकसाठी दिले 240 रुपये घालून सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली, तर तिने किती रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली? या ठिकाणी मेचे 31 दिवस आहेत या ठिकाणी. ओके, त्यामुळं 12पासून म्हणजे 31 दिवसातून पहिले 11 दिवस वजा केले तर हे 20 दिवस सापडले. 20 दिवस आणि 26 जूनपर्यंत म्हणजे या ठिकाणी 20 आणि 26 46, 46 दिवस रोज 10 रुपये म्हणजे 460 रुपये. त्यानंतर 100 रुपये मामाने दिलेले वाढदिवसाला आणि बाबांनी 240 रुपये दिले. किती रक्कम झाली पाहूया. 0 6 4 10, हाताला 1 2 1 3 न 1 4 4 8, 800 रुपये झाली रक्कम. 800 रुपये मुख्यमंत्री निधीसाठी जमवले तिनं दिले. ओके, अचूक पर्याय नंबर 3. त्यानंतर जीवनने 50 रुपये, 100 रुपये व 500 रुपयाच्या प्रत्येकी 2 नोटा, म्हणजे 50 रुपयाच्या 2 नोटा 100 रुपये, 100 रुपयाच्या 2 नोटा 200 रुपये आणि 500च्या 2 नोटा म्हणजे 1000. किती झाले? 1200 आणि 100 म्हणजे 1200, 1300 रुपये झाले. ओके, 20 रुपयाच्या नोटा त्यांना पाहिजेत. 20 रुपयाच्या नोटा 1300 रुपये बँकेत दिले आणि 20 रुपयाच्या नोटा किती मिळतील? 1300 भागिले 20, हे 0 गेले 2, 2 न 130ला बघायचं, बेसक्क 12 उरला 1, बेपंच 10, 65 नोटा.
20 रुपयाच्या 65 नोटा मिळतील. अचूक पर्याय नंबर 2. अशी संख्या शोधा की ज्या संख्येला त्या संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. आता या ठिकाणी ही आपण अशी संख्या शोधा की ज्या संख्येला त्या संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. आता 27 गुणले 27, 27चे विभाजक 1 3 9 आहेतच, या 27चे विभाजक 1 3 9 आहेतच. 529 गुणले 529 हा गुणाकार तर 27 गुणले 27 पेक्षा मोठा आहे. 9 गुणले 9 81 तर बसतच नाही, 18 गुणले 18 324 बसतच नाही. त्यामुळं अचूक पर्याय नंबर 2 27. 27 ही संख्या त्या संख्येनं त्या संख्येला गुणले की येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. ओके, 27 विभाजक 1 3 9, 27 विभाजक 1 3 9, 1 3 9 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 9 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 9 या ठिकाणी येणारा आहे गुणाकार तो 27 गुणिले 27 येणार आहे, म्हणजे अचूक पर्याय नंबर 2. धनेशने पॅन्टसाठी 1.25 मीटर कापड, 1.25 मीटर 1.25, शर्टसाठी 1.75 मीटर 1.75 1.75 मीटर. या ठिकाणी हे 5 आणि 5 10, 7 आणि 2 1 10, 1 2 3, 3 मीटर कापड घेतलं. अचूक पर्याय नंबर 1. तर त्याने एकूण 3 मीटर कापड घेतले. ओके, अचूक पर्याय नंबर 1. 1.25 1.75 3 मीटर. पुढचा प्रश्न, सोहमचा जन्म 15 जून 2011ला गुरुवारी झाला, तर त्याच्या 5व्या वाढदिवसाला कोणता वार असेल? आपल्याला माहिती आहे दरवर्षी एक वार पुढे जातो, म्हणजे 15 जून 2011ला गुरुवार असेल तर 12ला शुक्रवार असणार आहे, पुढचा वार असतो. परंतु 2011 पासून 2011, 12, 13, 14, 15, 16 यामध्ये 2012 आणि 2016 असे दोन लीप वर्ष आहेत. 12 आणि 16 दोन लीप वर्ष आहेत. 2011मध्ये 5 मिळवले की 2016 येतात, म्हणजे हे 5 दिवस, हे 5 वार आणि लीप वर्षाचे 12चे 1 आणि या ठिकाणी 16चा 1, म्हणजे 5 आणि 2 7. ओके, 7 वार पुढे जाणार, म्हणजे या गुरुवार नंतर 7 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, सॉरी, गुरुवारनंतर 7 दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, बरोबर या ठिकाणी गुरुवारनंतर 7 दिवसानं पुन्हा गुरुवार भेटतोय. म्हणजे सोहमचा जन्म 15 जून 2011ला गुरुवारी झाला तर त्याच्या 5व्या वाढदिवसाला गुरुवार असेल. ओके. आकृतीत रेखांकित भागाची टक्केवारी काढा. इथं अचूक पर्याय नंबर 2. या ठिकाणी एकूण भाग किती आहेत पहा, रेखांकित सहित 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 8 पैकी 2 रेखांकित केले तर 100ला किती? या ठिकाणी बेके बे चौक 8 आणि 4 न 100ला भागली 25 येत आहे, 25%. ओके, अचूक पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न, एका समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेमी आहे. या त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास चौरसाची बाजू किती असेल? आता समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू समान, 10 10 10 याची परिमिती 30. आता या ठिकाणी चौरसाच्या त्रिकोणाच्या परिमिती एवढा चौरस काढायचा आहे, चौरसाची बाजू काढायची आहे, म्हणजे 30ला 4 भागलं पाहिजे, 4 सत्ते 28, 30ला 4 भागलं पाहिजे म्हणजे चौरसाची बाजू येणार, 4 सत्ते 28 उरले 2, 4 25, म्हणजे चौरसाची बाजू 7.5 सेंटीमीटर असायला पाहिजे. म्हणजे 7.5 सेमी चौरसाची बाजू असेल तर त्याच्या चार बाजूंची बेरीज 7.5 अधिक 7.5 अधिक 7.5 अधिक 7.5 30, म्हणून अचूक पर्याय नंबर 3. पुढला प्रश्न आहे 60 आणि 61. खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रमाण 1 खेळाडू म्हणजे 25 विद्यार्थी. पहा प्रश्न आहे, कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या किती पट आहेत? कबड्डी खेळणारे विद्यार्थी कबड्डी 1 2 3 4 5 6, एकाला 25 म्हणजे 25 सक्क 150 झाले कबड्डी खेळणारे. आणि बास्केटबॉल खेळणारे 1 2 1 2 म्हणजे 25 दुनी 50, किती पट आहे? 150, ही 50च्या तिप्पट आहे, म्हणून या ठिकाणी किती पट आहे? तिप्पट. कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तिप्पट आहेत. अचूक पर्याय नंबर 2. 61, क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही फुटबॉल आणि कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कितीने कमी आहे? क्रिकेट आणि कबड्डीची बेरीज करू. क्रिकेट 1 2 3 4 5 म्हणजे 25 5 125. ओके, क्रिकेट झाले. बास्केटबॉल 1 2 म्हणजे 25 50, म्हणजे 175 झाले हे विद्यार्थी क्रिकेट आणि बास्केटबॉल खेळणारे. आता फुटबॉल आणि कबड्डी, फुटबॉल 1 2 3 4, 25 चौक 100, 100 फुटबॉल खेळणारे 100 आहेत आणि कबड्डी खेळणारे काढूया. 1 2 3 4 5 6, 150 कबड्डी खेळणारे 150 आणि 100 250 झाले. यामध्ये क्रिकेट व बास्केटबॉल खेळणारे 125 आणि 50 175 झाले. फुटबॉल आणि कबड्डी खेळणारे 100 आणि 150 250 झाले. आता हे 250 175पेक्षा किती जास्त आहेत? 250. कितीने कमी आहेत आपण म्हटले 150, 250मध्ये 175 वजा करायचं. 10मधून 5 गेले 5, 7 आणि 1 8 आणि 7 15 आणि या ठिकाणी 2 2 गेले 0. म्हणजे ही वजाबाकी 75 आहे. या 250मधून 175 गेल्यानंतर 75 उरतात, म्हणजे 75ने कमी आहेत. क्रिकेट आणि बास्केटबॉल हे 175 विद्यार्थी, फुटबॉल आणि कबड्डी खेळणारे 250पेक्षा 75ने कमी आहेत. अचूक पर्याय नंबर 1. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. या ठिकाणी येणाऱ्या 8 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.